इतिहास बघितला तर सत्ताधाऱ्यांनी प्रचंड मनमानी या वसई विरार महापालिकेत केलेली आहे. मला दिसेल की हे वसई विरारच्या जनतेच्या हिताचं नाही तर काही मुठभर लोकांच्या किंवा प्रशासनाच्या हिताचं असेल, त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण विरोध करून वसई विरारच्या जनतेचे पहारेकरी आहोत. त्यामुळे पहारेकरी म्हणूनच आम्ही आमची भूमिका ठामपणे निभावू.
वसई विरार महापालिकेत भाजप त्रेचाळीस व एक शिवसेना असे चव्वेचाळीस नगरसेवक महायुतीचे असून विरोधी पक्ष म्हणून ते हे सदस्य भूमिका निभावणार आहेत. महासभेत विरोधी पक्ष नेतेपदी भाजपचे मनोज पाटील यांची शुक्रवारी निवड करण्यात आली. विरोधी पक्षाची निवड होताच प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना मनोज पाटील यांनी, आम्ही महापालिकेत पहारेकरी म्हणून काम पाहणार आहोत. जनतेच्या कामांसाठी आम्ही सत्ताधाऱ्यांना साथ देणार आहोत, मात्र मनमानी कारभाराला आमचा विरोध असणार आहे, असे सांगताच त्यांनी सत्ताधारी बहुजन विकास आघाडी व प्रशासन यांना इशारा दिला आहे. काय म्हणाले विरोधी पक्षनेते मनोज पाटील ते आता पाहूया.
गेली तीस वर्ष अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्ष होता, परंतु सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत, मोदीजींचं, देवेंद्रजींचं आणि आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्व यामुळे दोन हजार चोवीस ला विधानसभेमध्ये लोकसभेप्रमाणे परिवर्तन घडलं आणि महानगरपालिकेमध्ये आमचे त्रेचाळीस नगरसेवक निवडून आले आणि त्यानंतर या महत्वाच्या पदासाठी मला भारतीय जनता पक्षाने संधी दिली, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमच्या सर्वांचे कार्यकर्त्यांचं काळजी घेणारं नेतृत्व आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आमचे सन्माननीय खासदार सावरा साहेब, या ठिकाणचे दोन्ही आमदार राजनप्पा नाईक, स्नेहा दुबे, आमचे गटनेते अशोक शेळके, या सगळ्यांनी माझी विरोधी पक्षनेता म्हणून निवड केली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे. आणि वसई विरारच्या हजारो कार्यकर्त्यांचं एक स्वप्न, या वसई विरारच्या महापालिकेत भारतीय जनता पक्षाचा आवाज असावा अशा पद्धतीचं स्वप्न होतं, ते आज स्वप्न साकार करण्याची संधी मला दिलेली आहे.
वसई विरार वसई विरारमध्ये पहिल्यांदाच एक मोठा प्रबल असा विरोधी पक्ष गट तयार झालेला आहे.
येणाऱ्या
काय सांगाल आता, हे कसे तुम्ही सत्ताधाऱ्यांना रोखणार आहे आणि काय करणार?
वसई विरारच्या जनतेचे पहारेकरी म्हणून आम्ही या सभागृहात आलेलो आहोत.
जे जे वसई विरारच्या हिताचं असेल त्या सगळ्यासाठी आम्ही सत्ताधाऱ्यांना संपूर्ण सहकार्य करू, परंतु जे वसई विरारच्या हिताचं नसेल, जनतेच्या विपरीत असेल, जनतेच्या अपेक्षेच्या विपरीत असेल, त्या सगळ्यांना आम्ही कडाडून विरोध करू. कारण आमचं एकच लक्ष आहे, या वसई विरारच्या जनतेचं हित साधणं. विकसित भारताचं आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं जे स्वप्न आहे त्याच्यामध्ये आमचा वसई विरार विकसित वसई विरार हे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे जे वसई विरारच्या जनतेचं हिताचं असेल त्यासाठी भारतीय जनता पक्ष सहकार्य करेल. आणि ज्या ठिकाणी आम्हाला दिसेल की हे वसई विरारच्या जनतेच्या हिताचं नाही तर काही मुठभर लोकांच्या किंवा प्रशासनाच्या हिताचं असेल, त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण विरोध करून तो तो जो काही विषय आहे तो वसई विरारच्या जनतेच्या हिताचाच होईल या ठिकाणी आम्ही सजग राहू. धन्यवाद.
महापौरांनी सांगितलेलं आहे की विरोधी पक्षनेते हे नाव नसलं पाहिजे, आरसा असलं पाहिजे, महापालिकेचा आरसा असला पाहिजे.
मी माझ्या संबोधनात पण सांगितलं की आम्ही पहारेकरी आहोत, लोकांनी सुद्धा आम्हाला पहारेकरी म्हणून दिलेला आहे. त्यामुळे आम्ही विरोधी पक्षात जरी असलो तरी आम्ही तुम्ही घटनेमध्ये जे पद लिहिलेलं आहे, कायद्यामध्ये लिहिलेलं आहे तेच पद त्याचा उल्लेख होणार, परंतु आम्ही सुद्धा याच भूमिकेत आहोत की आम्ही या वसई विरारच्या जनतेचे पहारेकरी आहोत. त्यामुळे पहारेकरी म्हणूनच आम्ही आमची भूमिका ठामपणे निभावू. त्या ठिकाणी केवळ विरोधाला विरोध करण्यासाठी आम्हाला लोकांनी निवडून दिले नाही, पण सत्ताधाऱ्यांकडून अशी अपेक्षा आहे, कारण गेल्या अनेक काळचा इतिहास बघितला तर सत्ताधाऱ्यांनी प्रचंड मनमानी या वसई विरार महापालिकेत केलेली आहे. ज्या वेळेला महापौर सन्माननीय महापौर महोदय ही अपेक्षा ठेवतात की सत्ताधाऱ्यांनी विरोधक म्हणजे विरोधकांनी विरोधक न समजता आरसा म्हणून काम करावं, आम्ही आरसा दाखवू, पण त्या आरशामधलं चित्र हे भेसूर असता कामा नये. वसई विरार ज्या वेळेला सत्ताधाऱ्या पक्षाला सत्ताधारी पक्षाच्या सोबत जे विरोधी पक्षाचे नगरसेवक आहेत, जे पहारेकरी आहेत, त्यांच्या सुद्धा प्रभागातली कामं ही व्यवस्थित झाली पाहिजेत, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, कारण आम्ही शेवटी जनतेचे प्रतिनिधी आहोत. त्यामुळे अशा पद्धतीची समन्वयाची भूमिका जर सत्ताधाऱ्यांनी घेतली तर मला नाही वाटत की काही संघर्षाचं काही कारण उरेल.
जर या ठिकाणी तुमची सत्ता नसली तर राज्यामध्ये तुमची सत्ता आहे, अ, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, तर या वसई विरारसाठी काय तुम्ही योजना आणणार आहात का?
नाही, आपण बघितलं असेल तर आमचे सन्माननीय खासदार आणि दोन्ही आमदार हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध प्रकल्पामध्ये सातत्याने पाठपुरावा करत आहेत. वसईचं टर्मिनस असेल टर्मिनस असेल, त्याच पद्धतीने सहा लाईन सहा पदरीचा विषय असेल, ह्या सगळ्या रेल्वेचा आपण विरार रेल्वे स्टेशन असेल, वसई रेल्वे स्टेशन असेल, या ठिकाणचं अपग्रेडेशन असेल, हे केंद्र सरकारचे प्रोजेक्ट आहेत. त्याच पद्धतीने वाढवण बंधाराच्या अनुषंग अनुषंगिक जे जे काही प्रोजेक्ट आहेत ते केंद्र सरकारच्या माध्यमातून खासदार साहेब प्रयत्न करतात आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपण आता बघितलं जवळपास अडीच हजार कोटीहून चे जास्तचे प्रोजेक्ट या एम एम आर डी एच्या माध्यमातून वसई विरारमध्ये होत आहेत, ज्याच्यामध्ये पाचशे छप्पन्न कोटी रुपये दोन ब्रिजसाठी मंजूर झालेले आहेत. अजून दोन ब्रिजचं टेक्निकल सँक्शन झालेलं आहे.
त्यामुळे एम एम आर डी एच्या माध्यमात आणि राष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून जो जो वसई विरारसाठी निधी आणता येईल त्यासाठी आमचे दोन्ही आमदार सजग आहेत, खासदारही सजग आहेत. त्यामुळे वसई विरारच्या जनतेच्या हितासाठी आम्ही सर्वार्थाने काम करू. धन्यवाद.